त्यामुळे ज्यानं आपल्याला मिळालेल्या वेळेचा योग्य उपयोग केला आणि जो काळावर स्वार झाला त्याला यश मिळतं. ही साधी सोपी यशाची व्याख्या आहे. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. ज्यांनी या सगळ्या स्पर्धांमध्ये यश मिळवलं त्यांनी स्वतःच्या वेळेवर प्रचंड मोठी हुकूमत गाजवली, स्वतःच्या क्षमतेवर हुकूमत गाजवली, स्वतःच्या कष्टेवर हुकूमत गाजवली आणि त्याच्या बळावर हिकमतीनं हे यश मिळवलं. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती. खरं तर आपल्या विजयाचे धनी सुद्धा आपणच असतो आणि आपल्या पराजयाचे धनी सुद्धा आपणच असतो. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. या जगात दुसरा असा कुणीही जन्माला आला नाही जो तुमचा पराभव करू शकतो. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. तुमचा पराभव फक्त तुम्हीच करू शकता, दुसरं कुणीही करू शकत नाही. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि तुम्हाला जर जिंकायचं असेल तर तुम्हाला जिंकून द्यायची धमक फक्त तुमच्यातच आहे, ती दुसरी कुणाच्यातही नाही. ही सुद्धा सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आपण मान्य केली पाहिजे. पण खरं तर अपयशाची धनी होणारी माणसं सातत्यानं कारणं सांगत राहतात आणि जी माणसं कारणं सांगत राहतात त्यांच्या गळ्यात यशोगाथा कधीच माळ घालत नाही. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. खरं तर आम्ही सातत्यानं ह्या गोष्टी बोलत राहतो. मी नेहमी सांगतो, एक सद्ग्रस्त होते, ऑफिसमध्ये काम करायचे, सकाळी ऑफिसला गेले की दुपारपर्यंत काम करायचे, दुपारच्या सुट्टीत सगळ्या सहकाऱ्यांबरोबर जेवायला बसायचे. त्या दिवशी सुद्धा दुपारी सहकाऱ्यांबरोबर जेवायला बसले. जेवताना डबा उघडला, डबा उघडून बघितला, डब्यात खिचडी. म्हणजे धत्तेरी की खिचडी आपल्याला अजिबात आवडत नाही, पण खाल्ली तंतनत. दुसऱ्या दिवशी परत सकाळी ऑफिसला आले, दुपारपर्यंत काम केलं, दुपारच्या सुट्टीत सहकाऱ्यांबरोबर परत जेवायला बसले, परत डबा उघडला, डब्यात बघितलं खिचडी. अरे काय कटकट आहे रोज खिचडी खिचडी खिचडी, वैताग आलाय नुसता, पण तरी खाल्ली निमूटपणे. तिसऱ्या दिवशी परत ऑफिसला आले, परत दुपारपर्यंत काम केलं, दुपारच्या जेवणाच्या सुट्टीत सहकाऱ्यांबरोबर जेवायला बसले, परत डबा उघडला, डब्यात बघितलं परत खिचडी. अरे काय कटकट आहे रोज खिचडी खिचडी खिचडी, वैताग आलाय नुसता. त्याची ही तंतन शेजाऱ्यानं ऐकली. तसा त्याचा शेजारी म्हणाला, अरे इथं तंतन करून काय उपयोग आहे का, त्यापेक्षा घरी जाऊन बायकोला सांग, बाई ग मला खिचडी आवडत नाही, दुसरं काहीतरी बनवून दे, इथं बोलून काय उपयोग. तसा तो शेजारला म्हटला, हे बघ माझं अजून लग्न झालं नाही, त्यामुळे मला बायको नाही, त्यामुळे माझा स्वयंपाक मीच करतो आणि मला खिचडीशिवाय दुसरं काही बनवता येत नाही. म्हणजे खिचडी करायची आपणच आणि परत खिचडी आपल्याला अजिबात आवडत नाही. अरे केली कुणी? आमच्या आयुष्यामध्ये जे काही घडतं, आमच्या आयुष्यामध्ये आम्ही जे काही बनतो, आमच्या आयुष्यामध्ये आम्ही जे काही बनवतो, त्या सगळ्याचे धनी आपले आपण असतो. फक्त आपण कारण सांगत राहतो, मला हे आवडत नाही, मला ते आवडत नाही, पण वस्तुस्थिती हे सगळं केलेलं आपणच असतं. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. त्यामुळे निश्चितपणे या सगळ्या गोष्टींचा विचार करताना काही गोष्टी आपण प्रामुख्यानं लक्षात घ्यायला हव्यात.
जी जी माणसं मोठी झाली, ज्या ज्या माणसाने उत्तुंग यश मिळवलं, त्यांच्या कर्तबगारीच्या कहाण्या जर आपण ऐकल्या तर या सगळ्या माणसांनी स्वतःच्या अपयशाचा धनी म्हणून स्वतःलाच मान्य केलंय आणि यशाचं श्रेय मात्र सातत्यानं त्यांनी इतरांना दिलंय. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आपण ज्यावेळी स्वतःच्या विकासाचा मार्ग निर्माण करतो, स्वतःच्या अपेक्षांचा मार्ग निर्माण करतो, आकांक्षांचा मार्ग निर्माण करतो, महत्वाकांक्षांचा मार्ग निर्माण करतो, त्यावेळी एक गोष्ट सगळ्यात महत्वाची असते की पहिल्यांदा आपल्याला काय व्हायचं आहे हे आपल्याला मूलतः ठरवता आलं पाहिजे. अनेक लोकांना ध्येयच नसतं, त्यामुळे सुकाणू नसलेल्या जहाजासारखी त्यांची अवस्था होते. ते सातत्यानं फक्त भरकटत राहतात, इथं जावं की तिथं पोहोचावं, तिथं जावं की तिथं, याचा त्यांना मागमूस नसतो. यशस्वी ते होतात जे अर्जुनासारखे फक्त पक्षाच्या डोळ्यावरच नजर ठेवतात, त्यांना दुसरं काहीही दिसत नाही. ही सगळ्यात मोठी एकाग्रता ज्याला साधता आली, ज्याला ध्येयाचं केंद्रीभूत होता आलं, त्याला यश मिळवता आलं. ही सगळ्यात